खूप दिवसापासून, जवळपास एक महिना झाला, मी ब्लॉग बनवलेला नाही. आमचे विशाल दादा म्हणजे आमचे मोठे बंधू, हे एक्सपायर झाले ना, त्या कारणाने जवळपास एक महिना मी त्यांचेच व्हिडिओ टाकत राहिलो. आता जे पण 8-9 व्हिडिओ येईल ते दिवाळीच्या आधी किंवा आम्ही फिरायला गेलो ते व्हिडिओ येतील. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. तुळजापूरचा प्रवास आटपून आम्ही थेट पोहोचलो मयुरेश्वर गणपती मोरगाव या पवित्र स्थळी. गाव सोडून नवीन ठिकाणी जायचं तर नेहमीच एक वेगळा आनंद असतो, पण आमचा शिव तर अगदी धावता घोडा. मंदिराच्या दिशेने चालत असताना तो पुढे पळत निघाला. कधी न पाहिलेल्या ठिकाणी आलो, त्याची उत्सुकता दुप्पट होते आणि त्याचीच मजा मित्रांसोबत अधिक येते. मंदिराच्या पायऱ्याजवळ आलो तेव्हा त्या जुन्या ऐतिहासिक दगडी भिंती पाहून मन भरून आलं. मोठ्या अक्षरात लिहिलेलं दिसलं, मयुरेश्वर मंदिर मोरगाव. अष्टविनायकापैकी पहिलं स्थान म्हणजे इथलं महत्व काही वेगळं. शिव, अश्विनी, गणेश भाऊ, शालिक भाऊ, आम्ही सगळेजण एकामागून एक मंदिरात शिरलो. वातावरणात शांतता, पण मनाशी थोडी उत्सुकता. आत मोबाईलला नो एंट्री, पण कसे मसे काही फोटो काढले. अश्विनी मी सेल्फी काढून घेतली. समोर मुख्य गाभाऱ्यात दीपाच्या प्रकाशात उजळलेल्या मयुरेश्वर बाप्पांची मूर्ती, डोळेच भरून आले. काही क्षण तिथे थांबून शांत बसून मनातल्या मनात धन्यवाद म्हटले. दर्शन करून बाहेर आलो तर मुलं आधीच शांतपणे बसली होती. मग आम्ही सर्वांनी मंदिराला प्रदक्षिणा मारायला सुरुवात केली आणि नेहमीप्रमाणे आमचा शिव सर्वांच्या पुढे कधी धावत कधी थांबून मागे बघत होता. मंदिराच्या समोर नंदीदेव बसलेले दिसतात. त्या स्थळी आम्ही सर्वांनी दर्शन करून काही फोटो व्हिडिओ काढले. प्रत्येकाला एक क्षण जपून ठेवायचं वाटत होतं. नंतर सगळेजण गाडीत बसलो आणि मग सुरू झाला आमच्या पुढच्या प्रवासाचा भाग, म्हणजे आळंदीच्या दिशेने. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आळंदीचे दर्शन, तेथील पवित्र नदी, समाधी, मंदिर आणि सगळा प्रवास अनुभवणार आहोत. म्हणून मित्रांनो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करून ठेवा. चला, पुन्हा भेटूया आळंदीमध्ये. रामकृष्ण हरी.